पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आज मी तुम्हाला एक वचन सांगणार आहे, खरं तर दोन आहेत. ती आहेत रोमकरास अध्याय 14:12 आणि योहान अध्याय 3 वचन 18. तर रोमकरास अध्याय 14:12 म्हणतं की प्रत्येक जण, मग तो विश्वासणारा असो किंवा नसो, प्रत्येक जण देवापुढे उभा राहील आणि उत्तर देईल, आपल्या जीवनाचा हिशोब देईल, न्यायाचा दिवस येईल तेव्हा. आणि मी हे त्या लोकांसाठी सांगते जे टीव्हीवरून हा कार्यक्रम पाहतायत, ज्यांनी येशूला आपलं जीवन दिलेलं नाहीये. एके दिवशी तुम्हाला त्याचा सामना करावाच लागणार आहे. मग तुम्हाला तो खरा वाटो किंवा न वाटो, मी सांगते तो खरा आहे. मी तुमच्या ठिकाणी उभं राहून हा विचार मांडतेय. समजा मी चूक असेन, जर मी म्हटलं की देव आहे आणि माझं सगळं जीवन देवाच्या गोष्टी करण्यात मी घालवलं आणि जीवनाच्या शेवटी आल्यावर माझ्या लक्षात आलं, उप्स, देव नाहीये, तर माझं काही फारसं नुकसान नाही होत, मी मस्त जीवन जगते ना. पण जेव्हा तुम्हाला वाटतं की देव नाहीच आहे आणि तुम्ही त्याची सेवा करत नाही आणि जीवनाच्या शेवटी येता आणि उप्स, देव तर आहे, <laughs> तर मात्र माझं चूक ठरूनही जेवढी दुर्दशा होणार नाही तेवढी तुमची होईल. आमेन. आता ही झाली एक समजवण्याची सोपी पद्धत, पण मी तुमच्या जागी असते तर मी धोका पत्करला नसता, नरकात रडण्याचा आणि दातोट खाण्याचा. मला माहितीये नरकाविषयी बोलायला कोणालाच आवडत नाही, पण एक गोष्ट सांगू तुम्हाला, देवच नरकाविषयी बोललाय म्हणजे प्रभू येशू स्वर्गापेक्षा नरकाविषयी जास्त बोललाय. हो, तुम्हाला माहीत नव्हतं हो ना? हो, तो नरकाविषयीच बोललाय. आपण लोकांना देवाच्या चांगुलपणाविषयी सतत सांगतो, त्यामुळे लोक पश्चाताप करतात आणि हे अगदी खरं आहे. पण मी एक सांगते, आपण लोकांना फक्त देवाच्या चांगुलपणाविषयीच सांगू शकत नाही. त्यांनी स्वतःसाठी वेळीच योग्य निर्णय घ्यावा म्हणून आपण त्यांना दुसरी बाजूही सांगायलाच हवी. बघा, मी जर म्हटलं असतं की देव सगळ्यांवर प्रीती करतो, तो दयाळू आहे, क्षमाशील आहे, करुणामय आहे, तर तुम्ही जोरदार टाळ्या वाजवल्या असत्या, अगदी जोरात. नाही, तसा तो आहेच, त्याच्या त्या सगळ्या गोष्टीच आहेत. पण बायबल म्हणतं की जर नीतिमान मनुष्य कष्टाने कष्टाने तरतो, तर मग जगातल्या अनितिमानांचं काय होणार? एक सांगू, मी सहसा एखादा संदेश घेऊन तो सुवार्तेच्या संदेशाकडे वळवत नाही, पण मला हे प्रकर्षाने जाणवतंय की देव कोण आहे हे सांगण्याबरोबरच जगभरातल्या लोकांना मी हेही सांगावं की येशू हाच तारणारा आहे आणि आपला किती काय ते ठाऊक नाही आपल्याला, म्हणून आपलं हृदय त्याच्यासाठी उघडा, म्हणजे तुम्हाला कधीही पश्चाताप करावा लागणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. खरंच मला कल्पना नाही की मी देवाशिवाय खरंच काय केलं असतं. आता बघा, शुभवार्ता योहान अध्याय 3 वचन 18 मध्ये ज्या लोकांचं तारण झालं आहे, ज्यांनी ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारलंय, बायबल म्हणतं जो त्याच्यावर विश्वास ठेवितो. किती जण त्याच्यावर विश्वास ठेवतात? अद्भुत. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो, जो त्याला बिलगतो, टेकतो, अवलंबून राहतो, एक खरा विश्वास होणारा हेच करतो. तो बिलगतो, टेकतो, अवलंबून राहतो, त्याचा न्याय होत नाही. जो विश्वास ठेवतो त्याचा न्याय निवाडा होणार नाही. तो न्यायाचा दिवस आपल्यासाठी पूर्णपणे वेगळा असणार आहे. तारणाच्या संदर्भात आपला न्याय होणार नाही, कारण आपण आधीच विश्वास ठेवल्यामुळे देवाच्या कृपेने वेढलेले आहोतच. आपण विश्वासणाऱ्यांच्या न्यायाचा एक समय असणार आहे, जेव्हा त्यांना त्यांच्या कामांबद्दल प्रतिफळ मिळेल, हा वेगळा समय असेल. आणि माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर मला बालवाडीत राहायला नक्कीच आवडणार नाही. मला कॉलेज प्रोफेसर किंवा तसंच कोणीतरी व्हायला आवडेल नक्कीच. मला वरच्या पंक्तीत बसायला आवडेल. हे फार समाधान देणार आहे, त्याच्यामध्ये नाकार नाहीच. विश्वासणारे नाकारले जाणार नाहीत, ख्रिस्तात दंडाज्ञा नाही, त्यांचा न्याय होणार नाही. पण जो विश्वास ठेवत नाही, जो ख्रिस्ताला बिलगत नाही, त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला आहे. त्याला दोषी ठरवण्यात आले आहे, त्याला शिक्षा होऊन चुकली आहे, कारण त्याने देवाच्या एकुलत्या एक पुत्राच्या नावावर विश्वास ठेवला नाही. प्रभू येशूवर आपला विश्वास ठेवण्याचे नाकारले म्हणून त्याला दंड होणार आहे. आणि बघा, या दिवसांमध्ये तुम्ही कशावर विश्वास ठेवताय? बँका, तुमचा निवृत्ती फंड, तुमची मालमत्ता, तुमचे शेअर्स, तुमचे मित्र, <laughs> की स्वतःमध्ये? कुठलीच गोष्ट स्थिर नाहीये. आमेन. मी हिणवण्याचा प्रयत्न करत नाहीये. मी स्वतःवरही भरोसा ठेवू शकत नाही, कारण स्वतःलाच धक्का देणाऱ्या गोष्टी मी अनेकदा करत असते. खरंच कधी असं वाटलंय का तुम्हाला की विश्वासच बसत नाहीये? मी हे केलं किंवा मी असं बोललो, मी असं वागेन यावर विश्वासच बसला नाही, मी असं करेन याचा विश्वासच नव्हता माझा. आणि म्हणून मी हे शिकले की मी स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही. मी जिवंत देवावर विश्वास ठेवायला हवा. बँक खात्यावर विश्वास ठेवू नका, देवावर विश्वास ठेवा. मी जो आहे तो आहे.
त्याला आरंभ नाही आणि त्याला शेवटही नाही. देव उत्पन्न होत नाही, तो मरतही नाही. त्याला आईबाप नसतात, नसतातच. जो सर्वसमर्थ तो कोणावरही आणि कशावरही विसंबून नाही. तो स्वयंपूर्ण आहे. जेव्हा प्रभू येशू समुद्रावरून चालत शिष्यांकडे आला तेव्हा ते त्याला घाबरले. ते समुद्राच्या मध्यभागी एका बोटीत होते आणि तो पाण्यावरून चालत आला. त्यांना वाटलं तो भूत आहे. पण त्याने त्यांना उत्तर दिलं की तुम्ही कशासाठी घाबरताय? मी आहे. मला हे आवडतं. जेव्हा तुम्हाला खूप भीती वाटते तेव्हा क्षणभर थांबून असं म्हणा की तो इथे आहे, तो इथे आहे. तुम्ही सकाळी उठता तेव्हा जमिनीवर आपलं पाऊल टाकण्यापूर्वी एक क्षण थांबा आणि म्हणा, तो इथे आहे, तो या क्षणी इथे आहे. आणि दिवसभरासाठी लागणारं तो माझं सर्वस्व आहे. मी आहे, मी इथं आहे. तुम्ही काय करायला हवं किंवा काय करू नये यावरचा संदेश मी तुम्हाला देणार नाहीये, नक्कीच नाही. तो विषय चांगला आहे, पण तो पुन्हा कधीतरी बोलूया. पण आज तुम्ही ओळखायला हवं की तो कोण आहे. तो तुमच्यासाठी आहे, तुमच्या विरुद्ध नाहीये. तो प्रीतीपूर्ण आहे आणि तुमच्यासाठी तो उत्तम तेच करतो. तुमच्या जीवनात जे बिघडले ते नीट करण्यात त्याला आनंद आहे. नक्कीच. बायबल म्हणतं की सगळं काही त्याच्यामध्ये आहे आणि सगळं काही त्याच्याद्वारे आहे. या विचका झालेल्या जगाला देवाशिवाय कोण एकत्र ठेवू शकतं बरं? मला तर वाटतं की तणावामुळे हे जग कधीही विखरू शकतं, पण देवाने सगळं काही एकत्र बांधून ठेवलंय. सूर्याला आकाशात कोणी ठेवलंय? सूर्याला खाली पडून सगळं भस्म करण्यापासून कोणी अडवलंय? त्याला अतितप्त होण्यापासून आणि आग ओकून आपल्याला भाजून काढण्यापासून कोणी अडवलंय? जरा विचार करा यावर. ही सगळी पृथ्वी पळतीये तरीही स्थिर कशी आहे? माझ्यासाठी तर हे फार अद्भुत आहे. हे काही कुठली तरी किळसवाणी पेशी समुद्रातून बाहेर येऊन अगदी अचानकपणे तिच्यात काही उत्क्रांती घडून पुढे माकडं निर्माण होऊन मग आपली निर्मिती नाही झाली. बघा, एक गोष्ट मला समजत नाहीये, जर आपण माकडांपासून असतो तर आता माकडं का आहेत? ती माणसं का नाही झालीत मग? म्हणजे काही माकडांची उत्क्रांती मध्येच का थांबली? आणि जर तसं असेल तर ते चिडले असतील. <laughs> बघा, ख्रिस्ती असण्यापेक्षा नास्तिकपणासाठी जास्त विश्वास लागतो. निदान मला तरी यासाठी जास्त विश्वास हवा. मी अगदी मनापासून सांगते, प्रभूजवळ जाऊन म्हणा की पवित्र आत्म्याबद्दल धन्यवाद प्रभूजी, तुझ्या प्रीतीबद्दल आणि तुझ्या क्षमेबद्दल आणि मैत्रीबद्दल धन्यवाद. मग विश्वास ठेवू शकता तुम्ही, मला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे मी सर्व काही करू शकतो. देव स्वतः आपल्या हृदयात न ढळणारी शांती आणतो आणि पुष्कळदा जेव्हा आपण स्वतःच्या समस्या सोडवू शकत नाही तेव्हा तो आपल्याला अशी कृपा पुरवतो की आपण इतरांच्या संकटात त्यांना जाऊन मदत करतो आणि त्यानंतर देव आपल्या जीवनातही हंगाम आणतो आणि तो आपल्या समस्याही सोडवतो. म्हणून स्वतःचा गुंता सोडवण्याचा आटापिटा करणं हा एक मूर्खपण आहे. मला इब्री अध्याय 1 वचन 3 फार आवडतं. तो आपल्या सामर्थ्याच्या शब्दाने विश्वाधार आहे. विश्वाधार. वाव. बघा, तो विश्वाधार आहे. बघा, गुरुत्वाकर्षणातून हे कळतं. कुठून आलं हे गुरुत्वाकर्षण? एक रशियन अंतराळवीर अंतराळात गेला आणि खिडकीतून बाहेर पाहून आपलं नास्तिक मत मांडत म्हणाला की देव वास्तवात नाहीये, कारण तो दिसतच नाही. पण हाच मनुष्य गुरुत्वाकर्षणावर विश्वास ठेवतो जे दिसत नाही. मला वीजप्रवाह दिसत नाही, पण वीज वापरताना मला जाणीव असते तिची. मला श्वासोश्वासाची प्रक्रिया कळत नाही, पण मी त्याचा अनुभव घेत असते. आमेन. म्हणूनच देव तुम्हाला दिसत नसला तरी आपले डोळे उघडून लहान मुलांसारखा त्याच्यावर विश्वास ठेवायला शिका. म्हणजे सर्वत्र तुम्ही त्याला पाहायला शिकाल. अगदी वसंत ऋतूत मी देवाला पाहते, कारण त्यापूर्वी सगळं उजाड असतं, पानं नसतात, कुठेच जीवनाचा लवलेश दिसत नसतो. आणि अचानकपणे एक दोन आठवड्यात सगळं बदलून जातं. सगळीकडे पानं, फुलं आणि अगदी हिरवगार होतं. हे झालं फक्त निसर्गाविषयी. <laughs> पण हे सगळं येतं कुठून? तुम्हाला समाधानकारक उत्तरासाठी परमेश्वराकडे जाण्यापासून पर्याय नाही राहत. <laughs> प्रारंभी देव होता. तो अल्फा आणि ओमेगा आहे, आरंभ आणि शेवट आहे. आणि एक सांगू, आरंभ आणि शेवटामधलं सगळं काही तोच आहे. बायबल म्हणतं ते मला आवडतं, हा देव आपला आहे, तो तुमचा देव आहे, तो आणखी एक देव नाहीये, तोच देव आहे. ज्या देवाविषयी मी बोलते त्याला तुम्ही ओळखता का? या देवाला ओळखण्याविषयी तुम्ही उत्सुक नाही आहात का? ठाऊक नाही, पण या आठवड्यात मी या पृथ्वीवर राहावं म्हणून प्रार्थना करा तुम्ही. मी फार उत्साहित आहे. देव रहस्य आहे, तो कल्पनेपलीकडचा आहे. तो दिसत नाही, पण तुम्ही त्याची कृत्य सर्वत्र पाहू शकता, अगदी सर्वत्र. हा देव तांबडा समुद्र दुभंगणार आहे.
हा तो देव आहे ज्याने रानात रोज आणि रोज आणि रोज मान्ना पुरवला स्वर्गातून. स्वर्गातून त्याने भाकर पुरवली. हा तो देव आहे ज्याने 5000 लोकांना खाऊ घातलं. Joyce Meyer मिनिस्ट्रीची सगळी बिलं सातत्याने फेडली जातात तेव्हा मी देवाकडे पाहते. त्या रकमा मला मोजता येणार नाही तशा असतात. जे मी करते ते कसं करते ह्याची मला कल्पना नाही. त्यामुळे मी म्हणू शकते की हे देवामुळे आहे. देवाशिवाय या गोष्टी शक्य नाहीत. नक्कीच. ओरल रॉबर्ट्स जे प्रभूकडे गेले आहेत त्यांनी एक संदेश दिला आणि काही वर्षांपूर्वी एक पुस्तक लिहिलं, don't give up. हे पुस्तक वाचा तुम्ही. त्यांनी आगीच्या भट्टीत असलेल्या चौथ्या मनुष्याविषयी लिहिलं. जर तुम्हाला दानिएलाचं पुस्तक माहीत असेल तर तुम्हाला कळेल की दानिएलाला आगीच्या भट्टीत टाकण्यात आलं. माफ करा, शद्रक, मेशक आणि अबेदनेगो यांना आगीच्या भट्टीत टाकण्यात आलं होतं, कारण त्यांनी राजाची उपासना करण्याचं नाकारलं होतं. देवाने फक्त त्याचीच उपासना करायला सांगितली, इतर कशाचीही नव्हे. पण त्या राजाने हुकूम दिला की जर तुम्ही माझ्याऐवजी तुमच्या देवाची उपासना केली तर मी तुम्हाला आगीच्या भट्टीत फेकून देईन. त्यांनी राजापुढे झुकायला नकार दिला आणि त्यांना आगीच्या भट्टीत टाकण्यात आलं. बायबल असं म्हणतं की त्याने आगीची तीव्रता आधीपेक्षा 7 पटीने अधिक केली. ही गोष्ट मला अधिक रोचक वाटते, कारण त्यांनी योग्य निर्णय घेऊन तडजोड करणं नाकारलं होतं. बऱ्याचदा आपणही तसंच करत असतो. तुम्हाला वाटतं भट्टीची आग अधिक वाढत चाललीये आणि तुम्ही म्हणता मला तर यातलं काही कळत नाहीये, मी योग्य ते केलं आणि त्याचे परिणाम बघा. पुष्कळ वर्षांपूर्वी जेव्हा मला वाटलं की देव मला पाचारण करतोय, मला पूर्णवेळ नोकरी होती आणि डेवलाही पूर्णवेळ नोकरी होती, त्यामुळे पैशांची कमतरता नव्हती. आम्ही दशमांशी द्यायचो. डेव हे त्यांच्या लहानपणीच शिकले होते आणि आम्ही हे नेहमीच केलंय, त्यामुळे आम्हाला पैशासाठी झगडावं नाही लागलं. आणि जेव्हा देव मला नोकरी सोडून सेवा करण्यासाठी बोलवत होता तेव्हा माझ्याकडे वेळ नव्हता, मला काही ठाऊक नव्हतं. देव मला संदेश देण्यासाठी बोलवत होता, पण मला काहीही ठाऊक नव्हतं. मी संसार सोडून बायबल कॉलेजला जाऊ शकत नव्हते. मला अभ्यासाची गरज होती. देव बोलवत होता आणि माझ्या जीवनाची योग्य व्यवस्था करून मी अभ्यास करावा अशी योजना आखत होता. अभ्यास करताना मला आढळून आलं की आपल्या प्रत्येक समस्येचं उत्तर हे देवाच्या वचनात दडलेलं आहे आणि सखोल अभ्यासासाठी मला वेळ हवा होता. मला जाणवलं की देव मला नोकरी सोडायला सांगतोय, पण मी आज्ञापालन केलं नाही, तर मी अर्पण केलं, म्हणजे मी माझी नोकरी सोडली आणि अर्धवेळ नोकरी धरली. आता जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा सगळं गमतीशीर वाटतं, कारण मी अपूर्ण आज्ञापालन केलं होतं. अर्धवट आज्ञापालन, सोयीचं आज्ञापालन. पण एक सांगू का, देव अशा गोष्टींनी कधीच संतुष्ट होत नाही. मी एक चांगली कर्मचारी होते, मी कष्टाळू होते, मला पदोन्नती मिळायची, सगळ्यांना मी आवडायचेही. मी अर्धवेळ नोकरी धरली आणि मला काढून टाकण्यात आलं.
अनपेक्षितपणे वाईटच घडत होतं. म्हणजे मी ज्या गोष्टीला हात लावायचे ती तुटून जायची. मी हिशोबाची मशीन तोडून टाकली आणि बघा ते सगळं एका दुःस्वप्नासारखंच होतं. पण फार काळ गेला नाही आणि मला समजलं की मी नोकरी करू नये अशी देवाची इच्छा आहे. मला कळत नव्हतं की मग आम्ही आमची बिलं कशी भरणार आहोत. मला समजत नव्हतं की आम्ही संसार कसा चालवणार आहोत ते. मी विचार केला, मी हा त्याग केल्यानंतर देव नक्कीच नीट आहे का? बरं, मी हा त्याग केल्यावर देव नक्कीच आमच्या जीवनात चमत्कार घडवून आणेल आणि आमची आर्थिक स्थिती अधिक चांगली होईल. देव मला माझ्या आज्ञापालनाचं फळ नक्कीच देईल. तुम्ही ऐकताय ना नक्की? आणि मग 6 वर्ष दर महिन्याला चमत्कार घडायचा. मी खूप घाबरून जायचे, माझे गुडघे अगदी लटपटायला लागायचे. मी पत्रांची पेटी बघायचे. आमची बिलं कधीही थकली नाहीत. देव प्रत्येक वेळी पुरवायचा. पण खरं सांगायचं तर माझा जीव हा नेहमीच वरखाली व्हायचा. त्याचा नेमका अर्थ ठाऊक नाही मला, पण असं म्हणतात म्हणून मीही म्हणाले. थोडक्यात मी फार घाबरलेली असायचे. मी आमच्या मुलांसाठी कपडे आणि गृहोपयोगी वस्तू सेलमधून विकत घेतल्या आणि मी कुपनची राणी बनले असं म्हणूच शकतो आपण. म्हणजेच मी माझी प्रत्येक खरेदी कुपनवरच करायचे आणि खरं सांगायचं तर प्रत्येक वेळी पुरेसं नसण्याचा मला खरंच कंटाळा आला होता. आणि मी म्हणायचे, का प्रभू, का मला समजत नाही, तू जे सांगितलंस ते मी केलं आणि आमची स्थिती पूर्वीपेक्षाही अधिक वाईट झालेली आहे. संदर्भ कळला कुणाला? ती भट्टी 7 पट अधिक तापवण्यात आली होती. पण मी दृढ निश्चय केला होता की मी मागे वळून पाहणार नाही. मी माझ्या निर्णयाला चिकटून राहीन आणि देवाची वाट पाहीन. आणि मला मी केलेला निश्चय आठवतोय, काहीही झालं, काहीही बदललं नाही तरी आम्ही दशमांश देऊ आणि तू जे काही करायला सांगितलंस ते करू. आणि मग कालांतराने हळूहळू परिस्थिती बदलली. बघा, ती आगीची भट्टी आधीपेक्षा 7 पट जास्त तापवली गेली होती. जेव्हा राजाने भट्टीत पाहिलं आणि तो म्हणाला की आपण भट्टीत तिघांना टाकलं होतं, तेव्हा ते बांधलेले होते, पूर्ण बांधलेले. पण आता मला 4 जण दिसतायत आणि तेही मोकळे दिसतायत. आणि हा भाग मला आवडतो, भट्टीमध्ये ते त्यांच्या बंधनातून खरं तर सुटले होते. चला आता, तुम्ही ऐकताय का मी काय म्हणतेय? ते भट्टीत असताना त्यांच्या बंधनातून मुक्त झाले होते. पण मग तो चौथा मनुष्य कोण होता? अहो, तो येशू होता. तर ओरल रॉबर्टनी काय केलं, त्यांनी एक फार महत्वाची गोष्ट केली. म्हणजे प्रत्येक पुस्तकातून त्यांनी ख्रिस्त प्रकट केला आणि त्यांनी प्रत्येक पुस्तकाचा अभ्यास केला आणि बायबलमधल्या प्रत्येक पुस्तकातला ख्रिस्त त्यांनी मांडला. आणि ही फार अद्भुत अशी गोष्ट आहे. आमच्याकडे एक फार मोठी साक्ष आहे आणि त्या आठवणीतील एक आठवण मी तुम्हाला सांगतेय. ती एका यहुदी माणसाची साक्ष आहे जो पुस्तकांच्या दुकानात गेला आणि त्याने तिथलं पुस्तकांचं टेबल खटखटवलं आणि तिथल्या पुस्तकांमधून त्याने माझं एक पुस्तक निवडलं आणि छद्मी हास्य करून त्याने ते उघडलं आणि जे पान त्याने उघडलं तिथे असं लिहिलं होतं की जर आज तुम्ही हे पुस्तक वाचत असाल ते यामुळेच की देव तुमच्यावर प्रीती करतो आणि त्याची तुमच्यासाठी एक योजना आहे. आणि त्यांनी ते पुस्तक गुपचूप घरी नेलं आणि लपवलं, कारण त्यांच्या यहुदी पत्नीला त्याचा वास त्यांना लागू द्यायचा नव्हता. ते ते पुस्तक वाचू लागले, ते त्यांना आवडलं. पण एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की मी विस्तारित बायबल सतत वापरलं आणि मग त्यांनी जाऊन एक विस्तारित बायबल घेतलं आणि ते घरात लपून छपून वाचायला लागले. ते गुप्तपणे वाचत होते आणि एके दिवशी त्यांच्या बायकोने त्यांना रंगेहात पकडलं, जी स्वतःही बायबल वाचत होती. त्यांनी आपल्या साक्षीत असं म्हटलं की मी येशूला यातल्या प्रत्येक पुस्तकात पाहिलंय, प्रत्येक पुस्तकात. ज्या ज्या मसीहाची आम्ही वाट पाहतोय तो यात आहे, तो संपूर्ण पुस्तकामध्ये आहे. आणि एक सांगू का, लोकांना असा देव हवाय जो त्यांना हव्या असलेल्या गोष्टी करेल आणि त्यांना स्वैर वागू देईल, म्हणून ते देवावर विश्वास ठेवत नाहीत. पण देव जे करतोय ते त्यांनी पाहावं आणि त्याच्या विरुद्ध कुरकुर करणं थांबवायला हवं, हे तुम्ही लक्षात घ्या आधी. बघा, जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा मला डोकेदुखीचा त्रास होत होता आणि अशा वेळी तुम्हाला तक्रार करावीशी वाटते, पण मी म्हटलं की एक मिनिट थांबू, चालून बघू. जर असं चालू या आपल्याजवळ जे असतं त्याबद्दल आपण धन्यवाद मानायला हवे. नेहमी कुरकुर करता कामा नये, कारण आपल्याकडे जे नाही त्यापेक्षा जे आहे ते खूप महान आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि इतर काही नसलं तरी ख्रिस्त ख्रिस्त आहे, काही असो. तो चौथा मनुष्य कोण आहे? उत्पत्तीमध्ये आहे स्त्रीचं संतान, निर्गममध्ये तो आहे वल्हांडणारा कोकरा, लेवियेमध्ये तो आहे महायाजक, गणनामध्ये तो आहे दिवसाचा मेघस्तंभ आणि रात्रीचा अग्निस्तंभ. आणि अरण्यात इस्रायल लोकांच्या आगेमागे फिरणारा कोण होता? तो केवळ मेघस्तंभ आणि अग्निस्तंभ होता नाही, त्यांच्या मागे पुढे असणारा देव होता. तुमच्या अवतीभोवती फिरणारा कोण आहे? कोण तुम्हाला त्या बऱ्याच धोक्यांपासून सतत वाचवत असतं जे घडू शकले असते? बघा, देव तुमच्या बरोबर आहे, तो तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला टाकणार नाही, तो तुमची काळजी घेत राहील. जरी तुमच्या विरोधात गोष्टी घडल्या तरीही त्यातून तो तुमचं हितच घडवून आणेल, जर तुम्ही विश्वास ठेवलात तर. चला आता स्तोत्रामध्ये तो आमचा मेंढपाळ आहे, नीतिसूत्र आणि उपदेशकात तो आमचं ज्ञान आहे, गीतरत्नामध्ये तो आमचा प्रियकर, आमचा वर आहे, यशयामध्ये तो शांतीचा राजकुमार आहे, यिर्मयामध्ये तो आमची धार्मिकता आहे.
आणि बघा, असं करत जेव्हा तुम्ही नव्या करारात येता तेव्हा आल्हाददायक वाटतं. मत्तयामध्ये तो मसीहा आहे, मार्कात तो अद्भुते करणारा आहे, लुकामध्ये तो मनुष्याचा पुत्र आहे, योहानामध्ये तो देवाचा पुत्र आहे, प्रेषितांमध्ये तो पवित्र आत्मा आहे, रोमकरासमध्ये तो आमचं नीतिमत्व आहे, पहिल्या आणि दुसऱ्या करिंथमध्ये तो देवाची सर्वोच्च प्रीती आहे, गलतीकरांसमध्ये तो नियमशास्त्राच्या शापातून सोडवणार आहे, इफिसकरांसमध्ये तो अतर्क्य संपत्तीचा ख्रिस्त आहे, फिलिप्पेकरांसमध्ये तो आपल्या सगळ्या गरजा भागवणारा देव आहे, कलस्सेकरांसमध्ये तो देवाची सदेह वास करणारी पूर्णता आहे, पहिल्या आणि दुसऱ्या थेसलोनिकरांसमध्ये तो लवकर येणारा राजा आहे आणि पहिल्या आणि दुसऱ्या तिमथीत तो देव आणि मनुष्य यामधला मध्यस्थ आहे. तीतामध्ये तो विश्वासू वडील आहे, फिलेमोनमध्ये तो भावापेक्षा बिलगून राहणारा मित्र आहे. आणखी थोडे बाकी आहेत, ऐकू शकाल तुम्ही? <laughs> चला आता, देव कोण आहे? ज्याची आपण सेवा करतो तो कोण आहे? इब्रीमध्ये तो अनंतकालिक कराराचं रक्त आहे. याकोबामध्ये तो महान वैद्य आहे, कारण विश्वासाची प्रार्थना दुखणाईतास वाचवील. पहिल्या आणि दुसऱ्या पेत्रात तो मुख्यतः मेंढपाळ आहे, जो न ढळणाऱ्या गौरवाच्या मुकुटासह दिसणार आहे. पहिलं, दुसरं, तिसरं योहानामध्ये तो प्रीती आहे. यहुदामध्ये तो 10,000 संतांसह येणारा प्रभू आहे. प्रकटीकरणामध्ये तो प्रभूंचा प्रभू आहे आणि राजांचा राजा आहे. चला आता देवाला धन्यवाद द्या. देव कोण आहे? तो तुमची प्रत्येक गरज आहे, दरवेळी हजर असणारा. बघा, जेव्हा तुम्हाला देवाचे गुणधर्म समजतात, तो कोण आहे आणि तुमच्यासाठी त्याची काय अभिवचनं आहेत, तेव्हा त्याच्याबरोबरचं नातं जोडायला कुणाला आवडणार नाही सांगा. बरेच जण ख्रिस्ती आहेत, त्यांनी ख्रिस्ताला स्वीकारलंय, पण टीव्हीवरून पाहणाऱ्या बऱ्याच जणांनी निर्णय घेतलेला नाहीये. आणि आज मी तुम्हाला संधी देऊ इच्छिते, जर तुमच्या सगळ्या पापांची क्षमा व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, तुमचं नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलं जावं असं वाटत असेल आणि या पृथ्वीवरचा प्रवास संपल्यावर देवाबरोबर अनंतकाळ राहायचं असेल, जर तुम्हाला कधीही न सोडणारा किंवा टाकणारा जवळचा चांगला मित्र हवा असेल किंवा जर तुम्हाला देवाची शांती हवी असेल, तर मी सांगू इच्छिते की आजच आपलं हृदय उघडा आणि प्रभू येशूला स्वीकारा. तुमच्या पापांची क्षमा मिळण्याची एकमेव आशा तो आहे. त्याला तुम्ही आपला मित्र बनवा, आपल्या जीवनाचा भागीदार बनवा आणि तुम्ही हे आजच करा. त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची, ती म्हणजे विश्वास ठेवणं. तुम्ही आता म्हणू शकता, मी विश्वास ठेवतो, येशू हाच माझा प्रभू आहे, तोच माझ्या पापांसाठी मरण पावला, माझ्या अधर्माची त्याने खंडणी भरलेली आहे, त्याने माझ्यावर प्रीती केली, तोच माझ्याऐवजी वधस्तंभावर मरण पावला, पण तो मरणातून पुन्हा उठला. तुम्ही असा विश्वास ठेवलात आणि आपल्या पापांची क्षमा मागितली आणि आपल्या पापांपासून वळून प्रभू येशूच्या मागे चालायचं ठरवलं आणि आपलं हृदय प्रभूला दिलं, तर माझ्या मागे तुम्ही लहानशी प्रार्थना करू शकता. ते तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत्ताच प्रार्थना करा. मी एक वाक्य म्हणत जाईन, तुम्ही ती प्रार्थना माझ्या मागे बोला. तुम्ही ती अगदी मनापासून बोला आणि मोठ्याने बोललात तर खूपच छान. आणि मग बघा त्याचे काय परिणाम दिसतात ते. स्वर्गीय पित्या, मला तू आवडतोस.
मी विश्वास ठेवतो की येशू हा प्रभू आहे. मला ठाऊक आहे मी पापी आहे. तू माझ्या पापांची क्षमा कर. येशू, माझ्या जीवनात तू मला हवा आहेस. मी विश्वास ठेवतो तू माझ्यासाठी मरण पावलास आणि पुन्हा उठलास. हे प्रभू येशू, मी तुझा आज स्वीकार करतो. मी जसा आहे तसाच स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. तू माझी क्षमा केली आहेस. तू मला नवीन जीवन दिलंस म्हणून धन्यवाद. धन्यवाद प्रभू, येशूच्या नावाने. आमेन. आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील, ओ, एवढं सोपं कसं असू शकेल? पण एक सांगू, तारण इतकं सोपं आहे की लोक ते गमावतात. आता तुम्ही देवाबरोबरच्या यात्रेची सुरुवात केली आहे. देवाच्या कुटुंबात आम्ही तुमचं स्वागत करतो आणि तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जो निर्णय घेतलाय त्यात तुमची मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू. प्रभूची स्तुती असो. धन्यवाद.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.